त्यानंतर कृषी अधिकारी म्हणून एमपीएससीच्या माध्यमामधून ज्यांनी पद नियुक्ती केलेले आहेत, सन्माननीय विनायकरावजी पुजारी साहेब यांचा सन्मान प्राध्यापक अर्जुन सर यांच्या शुभ हस्ते आणि मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतो. बजरंग बली की. धन्यवाद. यानंतर विनायकरावजी पुजारी साहेब यांचा सन्मान होता. याच मातीमध्ये जन्म घेऊन ज्या व्यक्तिमत्वाने कीर्तिमानी घडवली, तालुका कृषी अधिकारी एमपीएससीच्या माध्यमामधून ज्यांनी व्यक्तिमत्व घडवलं असे विनायकजी पुजारी साहेब यांना मी विनंती करतो आपला जीवन प्रवास आणि तरुण आम्हाला शुभेच्छा द्याव्या. आता पुढे जांभळ्या देणारे.
सुरुवातीचा आमचा जो सत्कार केला त्याबद्दल सर्व ग्रामस्थाचा आभार मानतो. तसंच तहसीलदार मॅडमही आपल्या वेळात वेळ काढून आपल्या छोट्याशा गावात या सत्कारासाठी हजर राहिला, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. कोणतीही जशी इमारत उभा राहायला जसं फाउंडेशन महत्वाचं असतं, तसं आमचं फाउंडेशन निर्माण करायचं म्हणजे श्रद्धा, मी, समाधान, आम्ही सगळे बॅचमेट. आता संतोषात आला नाही, त्यात महत्वाचा वाटा म्हणजे आश्रमशाळा घोरपडी. सरगर मॅडम पण इथं बसलेत. आज म्हणतात की बाबा स्पर्धा परीक्षेमध्ये जी बुद्धिमत्ता असेल, जी डोकं चालवायची कला आहे, ते जे फाउंडेशन तयार करायचं आमचं काम केलं सरगर मॅडमनी. समाधानची जर चुणूक तेव्हापासून आम्हाला दिसत होतं की तो तोंडी उत्तर द्यायचा बुद्धिमत्तेची, तेव्हापासून माहित होतं की बाबा हा पुढे जाऊन काय करणार आहे. तसंच सक्सेस सर इथं बसले बाबा इंग्रजी एबीसीडी आम्हाला चिमटं काढून शिकवलं त्यांनी तेव्हा डोक्यात टपला मारून. पण त्याच्यामुळेच आमचं जे फाउंडेशन स्ट्रॉंग झालं. परत हायस्कूलमध्ये जसं की घाडगे सर बसले पुढं, आमचं जर वीस मार्कातले दोन मार्क जर कमी पडले तर आम्हाला छड्या पडायच्या त्यावेळी. पण ते आमच्या भल्यासाठीच होतं की आपल्यातली हाव कधी संपली नाही पाहिजे. आता हाव ही वाईट गोष्ट आहे, पण चांगली गोष्ट आहे साध्य करायसाठी, आणि आपण कोणती गोष्ट किती चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि किती उत्कृष्ट शिखर गाठू शकतो त्याने आम्हाला शिकवलं. तेव्हा जरी लवटे सर जरी छडी जाऊन जरी उभा राहिलो तरी आमची पोरं कोण लाईन तोडत नव्हते. जे जे डिसिप्लिन होतं ते आमच्या अंगात रुजवलं. आणि ह्या शिक्षकांनी आज जे खाली पोरं बसलेत, तुम्हाला ती शाळेची इमारत दिसते बाबा, चांगली झाडं दिसते पुढं, पण ह्या शिक्षकांनी त्यावेळी काय कष्ट केले ते आम्हाला माहिती आहे. त्या माळी माळ्याच्या सोप्यात आमची तीन तीन वर्ष आम्ही शाळा शिकली. तिथं मागं वार गळत होता, तिथं आम्ही शाळा शिकली. ह्या शिक्षकांनी ही इमारत उभारण्यासाठी काय कष्ट केले, इथनं विटाचे ढिगारे तिकडे व्हायलेत, ते खड्डे काढून झाडं खोदलेत, पत्र उडून गेलेले शाळेचे ते परत पत्र बसवले. ह्या सगळ्या कष्टातून आम्ही शिकलोय, ह्याची जाण आम्हाला आहे, त्यातून आम्ही अधिकारी घडलो. तसंच त्यावेळी शिक्षकांना माहित होतं बाबा घरात पोरं बसून अभ्यास करणार नाही. आता ऊस तोडला जाणारे कामगार त्यावेळी होता, आता गावात आपल्या पाणी आलंय, आता दुष्काळ जरा हटायला आलाय. त्यावेळी रात्रपाळीची स्टडी चालू होती. मी समाधान माहिती का आम्ही कधी रात्रपाळी स्टडी चुकवलं नाही. आता आमचे मित्र पण बसलेत, मिलिंद, गणेश, आम्हाला माहिती बघा त्या रात्रपाळीमुळे आमचा अभ्यास झाला, त्यामुळे आम्हाला चांगली टक्केवारी भेटली आणि आम्ही पुढे चांगले विद्यार्थी म्हणून घडलो.
जसं अंजली मॅडम म्हणले की बाबा की फक्त अधिकारी वर्ग अधिकारी झालो म्हणून सत्कार होणं मला हे पण जरा चुकीचं वाटतं, कारण ही परंपरा गावात पाहिजे होती. भलेही एखादा इंजिनियर झाला असेल, चांगल्या कंपनीत असता, त्याचा सुद्धा सत्कार मला वाटतं घेतला पाहिजे. फक्त गव्हर्नमेंट जॉब म्हणून किंमत देणं मलाही योग्य गोष्ट वाटत नाही. कारण आमच्या शाळेवर एक दहा चांगला नागरिक होण्याची तत्व लिहिले, त्याच्यामध्ये तीन चार नंबरचं मला वाटतं की कर्म प्रतिष्ठा आहे. भलेही गटार साफ करणारा एक व्यक्ती असो, शाळेत शिकवणारा असो, सुतार असो किंवा गवंडी काम करणारा असो किंवा एक उच्च अधिकारी असो, त्या सगळ्यांच्या कामाला एक इक्वल प्रतिष्ठा आणि किंमत लागली पाहिजे. हे सुद्धा एक नागरिकांना लक्षात राहिलं पाहिजे की बाबा एक अधिकारी आला म्हणून फक्त त्या पुढे जाऊन लालचाटीपणा करणं किंवा एखादा कॉमन नागरिक आहे म्हणून त्याला मग दुसऱ्यांना बोलणं ही एक चांगल्या नागरिकाचं लक्षण नाही. हे आपण सोडून दिलं पाहिजे. जसं श्रद्धाने सांगितलं की एक महिला म्हणून सुद्धा त्या सक्सेसफुल झाल्या. आज आपल्या गावात नक्कीच दुर्दैवाची गोष्ट आहे की बाबा खूप महिलांची यशस्वी उदाहरण आपल्याला दिसत नाहीत. जसं ती म्हणली बाबा सगळ्या पालकांना वाटतं की कधी एकदा आपल्या मुलीचे लग्न करावं आणि ओझं ते खांद्यावर टाकून द्यावं असं त्यांना ओझं वाटतं. शासनानं सुद्धा तीस टक्के रिझर्वेशन आपल्या महाराष्ट्रात महिलांना दिलंय. त्यात सुद्धा चांगल्या मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूशन मध्ये डिग्री करण्यासाठी मुली आपल्या जात नाहीत, आज गावातून गव्हर्नमेंट जॉबमध्ये जात नाहीत. ह्याच्यासाठी मला वाटतं सगळ्या पालकांना एक नम्र विनंती आहे बाबा की आपल्या मुली कसं बाबा त्या शासनाने दिलेल्या फॅसिलिटीचा वापर करून जातील, अधिकारी होतील, ह्याच्याबद्दल बघितलं पाहिजे. तसंच आज पोरांना आपण मोबाईल हातात देता रील बघत बसतात. किती पालकांनी आता स्कॉलरशिपचे फॉर्म भरायला लावले बाबा पोरांना, किंवा आज युट्यूबवर फ्रीमध्ये सगळ्या बुद्धिमत्तेपासून जे स्कॉलरशिपसाठी लागणार आहे सगळं मटेरियल फ्रीमध्ये अवेलेबल प्ले प्लेलिस्ट आहे. किती पालकांनी ते मुलांना दिलं, कधी बघितलं बाबा की ती पोरगं बघते का नाही, किती प्रगती झाल्या. हे फक्त शिक्षकाच्या हातात नसून पालकांना पण ते कटाक्षपणे बघणं गरजेचं आहे. त्यातून आपले नवी पिढी घडायला लागेल आणि आपल्या गावाचा उत्कर्ष अजून वाढेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळेच गोड बोलणारे असतात, पण कोणी तर कान टोचणार असावं लागतं. साहेब, खऱ्या अर्थानं समाजाला कशाची गरज आहे आणि कुठल्या गोष्टीची पेरणी करावी लागते, जुन्या मळगड्यांना काढून टाकून नवे विचार अंगीकारल्याशिवाय समाज परिवर्तनामध्ये घडत नाही. विनायकरावजी पुजारी साहेब, आपण कृषी अधिकारी म्हणून कार्यरत राहताना ज्या मातीमध्ये विचार पेरले ते खरेच क्रांतिकारक आहेत. आपल्या विचाराला आमचा सलाम आहे. आणि ज्यांच्या संकल्पनेमधनं आजचा हा कार्यक्रम या मातीमध्ये अत्यंत घोरपडीकर सर्व आपण ग्रामस्थ खरे तर अर्थानं आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद बाळगावे. इतके थोर आहेत आपण याच मातीतल्या या उद्योगरत्नांचा सुंदर सन्मान, अधिकारी सन्मान, अधिकाऱ्यांचा सन्मान, शिक्षक. एकच मिनिट इथं उभा असणारे मात्र पूर्णत्वाकडे जावं. चंदू जावेर वाजंत्री यांचाही सन्मान होतोय. चंदू जावेर वाजंत्री, सत्कार सोहळ्याची बातमी गेली दूरपर्यंत, मग नंतर आली ही प्रियजनांची भरती केडीमेसरी वर्ण. सुप्रसिद्ध सामाजिक क्षेत्राला वाहून घेतलेले व्यक्तिमत्व सन्माननीय रामभाऊ घेवडे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आजची करतो. कृपया आपण मुख्य व्यासपीठावरती यायचा. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो, टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. आलं तर गाव दिसत नाही मंडळी, पण कवठे महांकाळच्या राजकारणामध्ये सामाजिक कार्यात या गावाचं योगदान मात्र लाख मोलाचं आहे. भले इथं पाण्याचा दुष्काळ आहे, पण ज्ञानाचा सुकाळ आज त्या सत्कार मूर्तीच्या रूपानं आम्हाला पाहायला मिळतोय. आणि आपल्या लेकरांचा सन्मान करण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. या भागातनं आलेले अनेक गावचे डेप्युटी सरपंच, विकास सेवा सोसायटीचे संचालक, सर्व बॉडी यांना विनंती करतो, कृपया आपण आता मंचावरती आसनस्थ व्हायचं आहे. पाठीमागं उभा असणाऱ्या मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी समोर येऊन आता आसनस्थ व्हायचं आहे. बदल ही काळाची जननी आहे आणि काळानुरूपी जर तुम्ही बदल नाही केला तर काय गोष्टी संपून जातात हो. आणि आभार मानण्यासाठी मी आमंत्रित करतो आदरणीय दादासाहेब नरळे यांना. एक मिनिटासाठी कुणीही जागा सोडू नका. एक मिनिटासाठी दादासाहेब नरळे यांना विनंती करतो, आभार मानण्यासाठी आपण समोर यावं.
हॅलो. आज गावामध्ये जे सत्कार मूर्ती, मी प्रत्येकाचं नाव घेणार नाही वेळ कमी असल्यामुळं, त्यांचं प्रथम मी हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मॅडम, आभार मानाच्या आधी एक गोष्ट मी सांगतो. हे शिवाजीराव शेंडगेबापू विद्यालय घोरपडीचे विद्यार्थी आज अधिकारी बनून स्टेजवर बसलेत आणि त्यांचा सत्कार घेणारे आम्ही उपसरपंच, सरपंच, सदस्य, पूर्ण तरुण बॉडी, आम्ही या शेंडगेबापू विद्यालयाचे विद्यार्थी आहोत. जरी आम्ही अधिकारी झालो नसलो तरी अधिकाऱ्यांचा सत्कार घेणं आम्हाला भाग्य लाभलं, हे विद्यालयाचं मनापासून मी कौतुक करतो. पूर्ण शिक्षक टॉप जे घाडगे सरांचं प्रत्येकाने नाव घेतलं, त्यांचा गणित विषय माझा ना आवडता विषय होता. त्या विषया मला खूप त्रास व्हायचा, प्रत्येक टेस्ट असो परीक्षा असो, पण मी काठावर पास होत होतो. हे आवर्जून मला आज सांगायची संधी मिळाली आणि तुम्ही या सत्कारासाठी मान देऊन आला त्याबद्दल तुमचं मनापासून गावच्या वतीनं, सोसायटीच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानतो. सर्व स्टेजवरील मान्यवरांचाही आभार मानतो. पैलवान माझे मित्र आहेत, म्हणजे माझ्या पाठीमागच्या वर्गात होते. हेही शिवाजीराव शेंडगेबापू विद्यालय दहावीपर्यंत शिक्षण त्यांचं इथंच झालं. आणि आलेल्या विविध गावातून सर्व पदाधिकारी, आजी माजी सरपंच असतील, विविध संस्थे संचालक असतील, यांचाही का या कार्यक्रमाला आल्याबद्दल मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि छोटासा सत्काराचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
मगाशी घाई गडबडीमध्ये समाधान साहेब तुमचा एक सन्मान व्यक्तिमत्व करणार आहेत. ज्ञानदेव करचे यांना विनंती करतो, मगाशी पाऊस आल्यामुळे तो सन्मान राहून गेलेला आहे. ग्रामस्थ इथे उपस्थित झालेत, या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवली. खऱ्या अर्थानं आपल्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाची अधिक अधिक शोभा आनंदमयदायक वातावरणामध्ये देखणा असा आजचा हा भव्य सत्कार सोहळा पार पडलेला आहे.